पु ल देशपांडे यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की जय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं जय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की जय, असं जे येतं तोच खरा मराठी माणूस, असं पु ल देशपांडेंनी लिहून ठेवलेलं आहे. या आठवड्यात म्हणजे पुढच्या आठवड्यात येणाऱ्या की शिवजयंती आहे, शिवबाचं स्मरण मात्र नक्कीच करू शकतो. कारण ह्यातनं एक आपण एक वेगळं नातं असं बघणार आहोत की आदर्श माता आणि आदर्श पुत्र कसा असावा. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी मी काय बोलणार? गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज असा हा पराक्रमी तेजस्वी राजा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जिजाबाईंनी म्हणजे राजमाता जिजाबाईंनी त्यांना लहानपणापासून संस्कार घडवले आणि त्याच्यामुळे आज शिवाजी महाराजांचं नाव आपण जे बघतो, आज त्यांचं कर्तृत्व बघतो. कारण त्यांना लहानपणापासून रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून आदर्श राजा कसा असावा, आदर्श हे कसं करावं, त्याच्यानंतर शत्रूंचा पाडाव कसा करावा, हे त्यांनी जिजाबाईंनी त्यांना शिकवलं. आपण नेहमी शिवाजी महाराजांचं असं तेजस्वी आणि उग्र रूप बघतो, पण आपलं आत्ता जे आपण गाणं घेणार आहोत तो शिवबाचा पाळणा आहे. त्यात असं एक लहानपणीचं गोंडस रूप टीप लावलेलं असं शिवाजीचं वर्णन केलेलं आहे. तर ऐकूयात हा शिवजन्मानिमित्त हा पाळणा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. गाली तेट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घोंगरवाळा. गाली तेट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घोंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात झडू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरावर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.